हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझ्या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर हा ज्या दिवशी माळ होता त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सकाळी मी आज 4:30 वाजता उठले होते, का तर स्वयंपाक लवकर तयार करायचा होता. लवकर 12च्या अगोदर नैवेद्य असतो, त्यासाठी लवकर उरकायचं होतं. म्हणून आज थोडं लवकर उठले होते, नाहीतर मी रोज नाही उठत लवकर. तरी इथे मी डाळ मोजून घेते गिलासानं, कारण तुम्ही तर पाहिलं गेलेल्या व्हिडिओमध्ये की आमच्या सासऱ्याने तिकडून सगळं सामान आणून दिलं होतं. तर ते डाळ मोजलेली नव्हती, त्यासाठी मी गिलासाचंच माप ठेवते. तर इथं डाळ वगैरे म्हणजे अगोदर 4:30ला उठले, सगळं काम करून घेतलं. जे बी काय आपलं झाडून वगैरे असतं पारसं काम, तर ते करून घेतलं अगोदर. नंतर चहा वगैरे घेतला आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली, गॅस वगैरे पुसून. तर त्या अगोदर डाळ शिजू घातली. डाळीला बराच वेळ लागतो, तरी पण मी कुकरमध्ये लावली होती. पण कुकरमध्ये लावल्याच्या नंतर येळवणी काहीच येत नाही. जेवढं जास्त येळवणी निघेल तेवढे त्या आपटे जी आपली आमटी असते तर ती छान होते त्यासाठी. पण त्यात काही निघलं नाही माझं येळवणी, त्यासाठी मला अर्ध्यापर्यंत कुकरमध्ये शिजविली आणि अर्ध्यापासून नंतर मग पुन्हा पातेल्यात मला डाळ काढावी लागली. तर ती डबल कुटाणा झाला माझ्यासाठी. तर असो आता जाऊ द्या. असं पण डाळ शिजवायचं म्हणलं ना तर बराच टाईम जातो आणि गॅस पण जळतो जास्त, त्यासाठी मी तसं केलं होतं. पण तरी मला व्हायचं तेवढाच कुटाणा झाला. तर इथं 4 प्रकारचे पिठं तिंबायला चालू आहेत माझे. तिकडं कुकरला सिट्टी व्हायला चालू होती आणि इथे माझा स्वयंपाक चालू होता, म्हणजेच पिठं वगैरे तिंबायला चालू होतं. तर पिठं जर तिंबून ठेवले ना तर सोपं जातं सगळंच काम. त्यासाठी म्हणलं सगळे पिठं जे बी आहेत अगोदर तेच मळून घेऊ. त्यासाठी मी अगोदर इथं आपले ते काय म्हणतात त्याला उडीद वडे जे असतात ना, तर तसेच उडी बनवायचे असतात. तर मी म्हणलं काकूला की उडीद वडे असतात म्हणून, पण काकू बोलले की आम्ही पहिल्यापासून बेसन पिठाचेच वडे बनवतात म्हणल्या, तर आता पण तीच म्हणजे तसंच बनवायचं, त्यात बदल नाही करायचा असं त्या म्हणल्या. त्यामुळे मी त्याचं बेसन पीठच तिंबलं वडे बनवण्यासाठी. तर जाऊ द्या, त्यांचं ऐकावं लागतं कारण त्यांनी पहिल्यापासून करत आलेले असतात, त्यासाठी आपलं नवीन कशाला मध्ये मांडायचं. तर मी अगोदर आळू पाणी बनवायचं, म्हणजे आळूच्या वड्या जे बनवायचे असतात तर त्याचं एक पीठ तिंबलं, भज्याचं एक पीठ मळून घेतलं आणि नंतर गुळाचं पाणी टाकून एक मळून घेतलं. तर त्याला घागरा म्हणतात म्हणे, पुढे चालून तुम्हाला दिसेलच घागरा कसा असतो. तर इथं आता डाळ शिजायला चालू, म्हणजे डाळ शिजत आली माझी बऱ्यापैकी. पाणी कमी पडलं होतं त्यासाठी, कारण कुकरमधलं पाणी सगळं बाहेर येत होतं, त्यामुळे पाणी कमी पडलं, पाणी मी भरपूर घातलं होतं. तर नंतर बघा माझी पिठं वगैरे सगळे मळून झाल्याच्या नंतर मी कुकरमधलं जे आहे ते पातेल्यात काढलं, का तर येळवणी काहीच निघलं नव्हतं. तर इथं माझं आपलं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं राहिलं होतं, म्हणजेच पोळ्याचं पीठ, पोळ्याचा एक उंडा आणि चपात्याचा एक उंडा, असे मोठे मोठे 2 गोळे मी तिंबून घेतलेत आता. आणि हे 3-4 जे पिठं होते ते पण तिंबून घेतले सगळं. तर बऱ्यापैकी माझी डाळ पण वरी शिजतच आली होती, इकडे स्वयंपाक होते तोपर्यंत.
तर हे बघा, माझी डाळ छान शिजली. जेवढी डाळ छान शिजेल ना, तर तेव्हा आपल्याला वाटायला पण सोपं जातं, म्हणजेच पुरण. डाळ जर नाही शिजली तर पुरण वाटायला खूप जड जातं. तर इकडे अजून थोडासा बारीक गॅस करून मी ठेवले, का तर येळवणी काढायचं होतं मला, त्यासाठी अजून बरंच पाणी ओतलं त्यात आणि ठेवली डाळ थोड्या वेळ मी. आणि आता इथं माझं तळण तळाय, तर इथं पूर्ण तळण तळून घेतले मी डब्बा भरून जर्मनच्या डब्यात ठेवलं ना तर साधाळत नाहीत पापड्या कुरड्या जे बी काय आपण तळलं ते. तर आता इथं उडदाचे पापड तळायला चालू आहे. तर उडदाच्या पापडाला काही नाही एवढं, म्हणजे फक्त तेलात टाकून बाहेर काढलं तरी चालतं. तरी पण माझं तेल जास्त तापलं होतं, त्यामुळे पापड थोडेसे लाल निघत होते माझ्याकडून.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज तुम्ही तर बघितलंच दिवसभर की आमचा म्हाळ होता आज, म्हणजेच पितरांचा दिवस होता आजचा आमचा. हा पंधरवाडा पूर्ण पितरांचाच असतो. पितरांचाच दिवस होता आज. तसं तर म्हाळ जेवू घालायचं आमच्याकडं नसतं. तर असा नियम आहे की मोठ्यानं किंवा छोट्यानं घालावा लागतो म्हाळ, असा नियम असतो म्हणून. तेवढं पण मला काही माहीत नाही, पण म्हणतात प्रत्येकजण. पण कोण कोण काय म्हणतं की सगळ्यांचेच आईवडील आहेत, सगळ्यांनीच माळ घालायचा असतो म्हणून. पण आमच्या इकडं म्हणतात की छोट्यानं किंवा मोठ्यानं घालावं लागतं. आणि आमच्या काकू आहेत ते मधले आहेत, म्हणजे 3 नंबरच्या का 2 नंबरच्याच काहीतरी आहेत. पण त्यांना होत नाही आणि त्यांची सूनबाई रानात जाते, त्यामुळं त्यांना होत नव्हतं, म्हणून आमच्याकडं माळ दिला होता ह्यावेळेस. असं आता माळ घातलेलं पण चांगलं असतं, कारण म्हाळाचा पंधरवाडा हा एक असा आहे की म्हाळ जर नाही घातलं ना तर आपल्याला कोणत्याच कामाधंद्यात यश येत नाही. म्हणजेच आपल्याला वाटतं की दुसऱ्या पण सुना आहेत, ती काय करत नाहीत, मग मीच का करू, असंच का करू, तसंच का करू, प्रत्येकाला वाटतं तसं. पण म्हाळाच्या बाबतीत असा भेदभाव करायचा नसतो, कारण आपण जर म्हाळ जीव घातला तर ते पुण्य आपल्यालाच लागतं, दुसऱ्याला नाही लागत. जास्तचं पुण्य जास्तलाच लागत असतं. कारण मी जेव्हा घट बसवत नव्हते देवीचा, तेव्हा मला बायका काय म्हणायच्या की सासू बसवती, जाऊ बसवती, मग तू का बसवत नाही, मग त्यांनी बसवलेलं तुला येतं आहे का, त्यांनी जेवण केलेलं तुला येतं का, तू का बसवत नाही. म्हणून मी एका वर्षी मला सांगितलं असंच बायकांनी की घट बसव म्हणून, मग मी बसवायला चालू केले. तर माझं खरंच जेव्हापासून मी घट बसवते ना तेव्हापासून माझं म्हणजे आयुष्यच बदललं म्हणायचं. तसंच आपल्या पितरांचं पण असतं. पित्र जेव घातलेले चांगलं असतात. आणि पित्राचा एक नियम आहे, मला माहिती आहे तेवढंच मी तुम्हाला सांगणार आहे की पित्र म्हणजेच हा एक असा आहे आपले कुलदैवत आणि पित्र ह्या दोन्हीला जर धरून आपण चाललो आणि त्यांची जर सेवा करत राहिलो तर आपल्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही असं म्हणतात. म्हणजेच पित्रांच्या पुढे देव पण जात नाही असं म्हणतात. म्हणजे पित्र काय म्हणतात देवाला की तुमच्यासाठी 1000 घरं आहेत पण माझ्यासाठी एकच घर आहे आमच्या कुळातलं. मग त्यांनी जर माझ्याकडे नाही लक्ष दिलं तर मग मी का त्यांच्यावर आशीर्वाद देऊ, का त्यांच्याकडे लक्ष देऊ असं म्हणतात. त्यामुळे देव पण आपल्यावर कोपतो. म्हणून आपण पितरांची सेवा, पितरांच्या म्हणजे आता जे पितरांचं सीझन चालू आहे तर पितरांची सेवा करावीच लागते. मी आता ह्या वर्षी तर काही मला झालं नाही, पण दरवर्षी आपले जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यात पितरांचे म्हणजे 1 का 2 पान काहीतरी आहे वाचन पितरांचं, तर ते वाचन करत होते गेल्या वर्षी मी. पण ह्या वर्षी नाही झालं मला, कारण घरातलं काम, पुन्हा अजून शिलाई काम, घरातलं काम, शिलाई काम, ह्याच्यामध्येच मला टाईम गेला, त्यामुळे नाही झालं. आज पण म्हणलं होतं आज तरी एखादं पान वाचू म्हणून, पण विचार केला एक आणि झालं एक म्हणल्यासारखं काम झालं. कारण किती मी 4:30 वाजता उठले होते, बाहेरचं झाडून वगैरे काढले, आंघोळ केली, तोपर्यंत 5 वाजल्या, 5ला पुरण घातलं आणि किती फास्ट फास्ट स्वयंपाक करायचा प्रयत्न केला, तरीसुद्धा मला पूर्ण स्वयंपाक व्हायला 11 वाजल्या की लगेचच निवेदाचा टाईम झाला. 12ला नैवेद्य असतो, पण इथं सगळे गडबड करतात की निवेद दाखवा, निवेद दाखवा, दुसऱ्याचे निवेद चालले, दुसऱ्याचे निवेद चालले. त्यामुळे 11ला निवेद दाखवला की निवेद दाखवला की लगेचच पित्र म्हणजे ज्यांच्या नावावर पित्र जेवायला सांगतात तर ते आले, म्हणजे लिंबांना आणि साखरमाशा दोघांना असतो आणि एक छोटा मुलगा असतो जेवायला आमच्यात, तर ते तिघंजण आले जेवायला, त्यामुळे ते राहून गेलं. पण जाऊ दे आता. पण तुम्हाला पण सांगते की पितरांची जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करत जावा, कारण पितरांची सेवा केलेली वाया जात नाही, खरंच जात नाही. कारण मला तर खूप अनुभव आला आहे, पितृदोष हा प्रत्येकालाच निघत असतो. जेव्हा आपण पितृदोष करतो ना तेव्हाच आपली लेवल लागते, तोपर्यंत नाही लागत. कारण मी तर म्हणजे खूप अनुभव घेतला मी तर, त्यामुळे तुम्हाला सांगते. म्हणून ना मला छोट्याकड किंवा बारक्याकड असा मी काहीच भेदभाव करत नाही. मला जर कोणी म्हणलं ना तुमच्याकडे माळ घाला तर मी लगेच राजी होते. मी असं म्हणत नाही की तुमच्या सुनबाई आहेत अगर तुम्ही आहेत का घालत नाहीत, असं तसं काहीच नसतं आमच्यात. मी लगेच घालायला रेडी होते, कारण ते पुण्य आपल्याला भेटणार आहे, त्यांना नाही भेटत. ज्यांना घालेल त्यांनाच भेटणार आहे. त्यामुळे जाऊ द्या, आपल्याला कुठून पुण्य कमवायचं आहे. आणि तसं पण माझ्या आज एवढ्या गोष्टी काही काही कानावर आल्यात ना, बऱ्याच गोष्टी कानावर आल्यात माझ्या, पण ही योग्य वेळ नाही बोलायची. मी आताच काहीच बोलणार नाही, जेव्हा बोलायचं आहे तेव्हा बोलणार आहे. तरी आता माझं बोलणं ऐकून बायका म्हणतील की हो तुला पुण्य कमवायचं आहे, तू कमी, आम्हाला नाही कमवायचं पुण्य. जाऊ द्या, जास्त त्याचं म्हणजे विचार करण्याची क्षमता वेगवेगळी असते प्रत्येकाची. त्यामुळे असं आता माझं सांगायचं काम होतं, मी सांगितले, तुम्हाला ऐकायचं ऐका, नाही ऐकायचं नाही ऐका. पण मला जेवढं पितरांबद्दल माहिती होतं आणि मी जे अनुभव घेतला आहे पितरांचा, तर तीच तुमच्यासोबत शेअर करायचा होता मला. तर आजचा 12 वाजेपर्यंत सगळं जेवणं वगैरे सगळं माझं क्लिअर झालं होतं, काहीच काम राहिलं नव्हतं. तर सकाळी आज लवकर उठल्यामुळं दुपारी जरा झोपले. आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. त्या एका चुलत सासऱ्यांचा डबा द्यायचा होता, कारण गावात 2 सासरे राहतात आमचे आणि आमचे एक म्हणजे 3 घरं आहेत कंदाऱ्याचे, तर त्यांना डबा द्यायचा होता. आता त्यांना डबा दिला, म्हणलं चला थोड्या वेळ तुमच्यासोबत टाईम घालू. आणि मला जे बोलायचं आहे, आज दिवसभर विचार करत होते की पितरांबद्दल थोडं सांगायचं आहे सांगायचं आहे म्हणून, पण टाईम काही भेटत नव्हता. आत्ता टाईम भेटला आहे, त्यामुळे म्हणलं की चला तुम्हाला सांगू. पितरांबद्दल भेदभाव कधीच करू नका. तुमच्याकडे पित्र आले ना तर तुम्हीच जेवू घाला. पित्र जेवू घातलेले खरंच चांगलं असतं. आपल्या घरामध्ये जर 2, 4 जरी माणसं जेवू घातले ना तर खरंच चांगलं असतं, आपल्यासाठी चांगलं असतं, आपल्या मुलांबाळांसाठी चांगलं असतं. त्यामुळे पित्र जेवू घालावे लागतात. सेवा तर काही पित्राची होत नाही जास्त करून, सध्या धावपळीचं जग आहे सध्या, त्यामुळे तेवढं काही होणार नाही. पण जेवढं होतं आहे तेवढं तरी आपल्या हातानं केलेलं पुण्य ठीक आहे. पण जाऊ दे आता. आणि आज मला सांगायचं होतं की माझ्या अशा काही गोष्टी कानावर आल्यात ना की मी विचार पण केला नव्हता की माझ्या जवळचंच असं कुणीतरी आहे की मला असं बोलत असतील म्हणून विचार नव्हता केला. पण असो आता बोलणाऱ्याच्या तोंडाला काही मी हात लावू शकत नाही. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा मी उत्तर देणार आहे, तोपर्यंत आता देणार नाही. मी आता शांतच राहणार आहे. जेवढं शांत राहील तेवढं माझ्यासाठी फायद्याचं आहे. जेव्हा वेळ येईल तेव्हा बोलेल मी, आताच काही बोलणार नाही. पण मला वाटत नव्हतं की माझ्या जवळचंच कुणीतरी असं मला काहीतरी मागंपुढे बोलत असेल म्हणून. पण असो आता जाऊ द्या, काय करणार आता. मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं की बायकांचा स्वभाव असा आहे ना की आपण किती बी त्यांचं तोंड दाबलं ना तर तोंड राहत नाही, कोणाचंच तोंड राहत नाही, तसंच असतं प्रत्येकाचं. पण जाऊ द्या आता, मी सगळं सोडून दिले, सगळं मागं सोडून दिले. आपलं कुणीतरी चर्चा करत असेल ना तर तेव्हा आपण समजून जायचं की आपण पुढे चाललो आहे आणि ते मागं राहिलेत, त्यामुळे आपली चर्चा होते. तर होऊ दे आता, काय करणार त्याला. ज्या टायमाला मला कोणी येऊन बोलेल त्या टायमाला बघू. आता सध्या शांत राहायचं आहे. तर चला, मला व्हिडिओचा एंड करायचा होता आता, एवढंच बोलायचं राहिलं होतं. हात पण अवघडून जातं सेल्फीनं, कसे बोलतात काय माहिती, पण मला तर <laughs> खरंच सेल्फीनं बोलायला नाही जमत. तर चला, मी व्हिडिओचा एंड करते. माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर श्री स्वामी समर्थ.